आज ही जी शांतता रॅली आहे, सगळे मराठी एकत्र आले आहेत व आपले एकजुटीने ही ताकद दाखवत आहे आणि सगळ्यांचं एकच धोरण आहे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा लाख मराठा.
त्यांच्या बाजूने, कारण की ते आमच्यासाठीच लढत आहेत, तर त्यामुळे आम्ही सर्व शक्तीनिशी त्यांच्या त्यांच्याबरोबर उभा आहोत.
कुठून आले तुम्ही?
अ?
कुठून आले तुम्ही?
मी नाशिकचीच आहे प्रॉपर. मी अखिल भारतीय मराठा महासंघाची महिला शहर अध्यक्ष आहे.
बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि आमचं हे आमच्या मुलांसाठी, हे पुढच्या पिढीसाठी आहे, तर आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आमचं हे फक्त हक्काच्या आरक्षणासाठी लढा चाललाय. कृपया सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच अपेक्षा आम्ही आमच्या हक्काचं मागतो आणि आमच्या ताटातलंच मागतो, दुसऱ्याच्या ताटातलं नाही मागत.
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादांना सगळ्यांनी साथ द्या. मनोज दादा हे त्यांच्या दिवस रात्र आपल्या मराठ्यांसाठी हक्काने लढतात आहेत, तर सगळ्यांनी मनोज दादांना साथ द्या. मनोज दादांच्या बरोबरीने चला आणि मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा जो काही मराठ्यांचा लढा चालू आहे याच्यासाठी आमचा सर्वांचा जरांगे दादांना खूप मोठा पाठिंबा आहे आणि आपले जे शेतकरी बांधवांचे जे मुलं आहेत त्यांना या शिक्षणासाठी जे आरक्षण चालू आहे आणि हे आरक्षण त्यांना मिळालंच पाहिजे, कारण त्यांना त्यांच्या शेतीला पण काही भाव नसतो आणि त्यांची मुलं हुशार असतात, पण त्यांना या आरक्षण नसल्यामुळे त्यांना मागे राहावं लागतं. म्हणून हा जो काही जरांगे दादांचा जो लढा आहे त्यांना आमचा पूर्ण मराठी बांधवांचा ल- पाठिंबा आहे आणि हे आरक्षण मिळालंच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
बस.